हॅलो मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मागच्या व्हिडिओमध्ये आपण बनवलं होतं दोन समई आसन आणि ह्या वेळेला आपल्याला बनवायची आहे जी इन्स्टावरती, पिंटरेस्टवरती आणि यूट्यूबवरती सुद्धा जी व्हायरल डिझाईन आहे ती म्हणजे चौरंगावरचं आसन, जे की आपण गुरुवारच्या महालक्ष्मीच्या पूजेसाठी वापरणार आहोत. तर हे खूप जास्त व्हायरल झालेलं आहे आणि ट्रेंडिंगसुद्धा आहे. तर घरच्या घरी कोणताही क्लास न करता मी आज ही डिझाईन बनवणार आहे. तर तुम्हाला कशी वाटते ती नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा तुमच्या घरी हे. तर हे बनवण्यासाठी जे की मी त्या दिवशी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपल्याकडे जे सामान अवेलेबल आहे फक्त चारच गोष्टी लागतात आपल्याला, रेक्झिन, फर, ग्लूगन आणि ग्लूस्टिक. एवढ्या चार गोष्टींमध्ये आपलं सामान होणार आहे आणि हव्या त्या कलरची फर आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल आहे. ते तुम्ही म्हणजे 100 ग्रॅम, 200 ग्रॅम, 300, 400 जसं तुम्हाला पॉसिबल होईल तुमच्या बजेटमध्ये तुम्ही घेऊ शकता. खूप जास्त महाग नाही आहे, ह्याचं वजन हलकं असल्यामुळे त्याच्या म्हणजे खूप जास्त बसती आणि तुम्ही प्रत्येक कलरची जरी पाव पाव किलो घेतली ना तरी खूप जास्त डिझाईन्स तुमच्याकडे होणार आहेत. समय आसन असू दे किंवा फुलांची डिझाईन असू दे किंवा लोटसची डिझाईन असू दे, पायऱ्यांच्या कडेने असू दे आणि हे चौरंगावरचे आसन असू देत किंवा रंगोली टाईप तुम्ही सर्कलमध्ये सुद्धा बनवू शकता. खूप साऱ्या व्हरायटीज पिंटरेस्टवरती आणि इंस्टाग्राममध्ये सध्या व्हायरल आहेत यामध्ये आणि हे खूप जास्त ट्रेंडिंग आहे किंवा असं आपण म्हणता येईल की मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे आणि त्याच्यासाठी गुरुवारच्या पूजेसाठी आपल्याला हे चौरंगावरचं आसन बनवायचं आहे. आणि कोणताही क्लास न लावता मी स्वतः ही डिझाईन तयार करते यूट्यूबवरती, दुसऱ्या चॅनलवरती बघून किंवा जे की आपण पिंटरेस्टवरती बघतो, इंस्टाग्रामवरती बघतो, तसं बनवून तुम्ही क्लास न करता सुद्धा तुम्ही हे जॉईन करू शकता जर तुम्हाला तेवढा कॉन्फिडन्स असेल तर. आणि आपण हाताने बनवलेल्या गोष्टीचा आनंदच वेगळा असतो. जसं की आपण जी विकत गोष्ट घेतो ते काय आपण एकदा टाकलं की ठेवतो, पण जी आपण हाताने बनवलेली आहे ना त्या गोष्टीचा आनंदच वेगळा असतो, मग ती कोणती का गोष्ट असेना. तर इथे छान असा आम्ही रेड कलरमध्ये स्वस्तिक करून घेतलेला आहे. तर तुम्ही अशा मोठ्या दुकानामध्ये जावा जिथे तुम्हाला सगळे कलर अवेलेबल होतील. परवा जे आम्ही समईचं आसन बनवलं होतं त्यामध्ये आम्हाला फक्त 4-5च कलर भेटले होते आणि मेन म्हणजे स्वस्तिकसाठीचा रेड कलर आम्हाला तिथे भेटला नव्हता.
जर तुमच्या घराच्या जवळपास जर मोठं मार्केट असेल आणि तुम्हाला अवेलेबल होत असेल जाणं किंवा तिथं पॉसिबल होत असेल जाणं, तर तुम्ही मोठ्या मार्केटमधनं सगळ्या वुलन कलर घेऊन येऊ शकता. आता आमची लहान मुलं आहेत म्हणून आम्हाला जसं पॉसिबल होईल तसं आम्ही जवळून जाऊन आणलेले आहेत वुलन कलर आणि बाकीचे कलर जे आहेत ते अजून आलेले नाही आहेत त्या शॉपमध्ये. त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की नंतर म्हणजे एक दिवस सांगितलेला आहे त्या दिवशी येऊन घेऊन जावा. तर बाकीचे जे डिझाईन बनवणार आहे मी ते त्या दिवशी जाऊन घेऊन येणार आहे. आणि आज मला फक्त माझ्या मैत्रिणीचं बनवून द्यायचं होतं म्हणून मी तिचं आज सगळं रेडी करून दिलेलं आहे, कारण मला मुलांमुळं वेळच होत नव्हता. 3-4 दिवस आणून मटेरियल पडलं होतं घरामध्ये. युगचा स्पोर्ट डे, हे डे, इकडं जा तिकडं जा, ट्रॅव्हलिंगच्यामुळे माझं बनवायचं राहिलं होतं आणि आज फायनल मी ठरवलं होतं की आज कुठल्याही परिस्थितीत त्यांना हे बनवून द्यायचं. तर छान असं आम्ही इथं त्यांच्या चौरंगाचं माप घेतलं होतं, कारण जो लाकडी चौरंग असतो ना त्या हे सिल्वर चौरंगापेक्षा खूप जास्त मोठा असतो. त्याच्यामुळे मग आम्ही अगोदर त्यांच्या चौरंगाच्या मापाचं रेक्झिन कट करून घेतलं, स्क्वेअर आखून घेतला. तुम्हाला पाहिजे तेवढ्या सर्कलमध्ये तुम्ही स्वस्तिक काढू शकता. छान असं आपल्या स्कूलमध्ये आपण जे पट्टीचं स्केल यूज करत होतो त्या पद्धतीनेच आपल्याला इथं पाहिजे तेवढ्या जाळीचं आपण इथं स्वस्तिक तयार करून घ्यायचं आहे. छान असं मध्ये सेंटर घ्यायचं आहे अगोदर त्याचा. आणि ही डिझाईन आम्ही अगोदर आदल्या दिवशी तयार करून ठेवली होती, त्याच्यामुळे इझिली आमचं पटपट इथं चालू होतं की बनवणं. त्याच्यानंतर रेडच्या कलरला जो व्हाईट आम्ही लावत होतो तो खूप छान उठून दिसत होता, म्हणून म्हटलं आम्ही आता इथं व्हाईट कलर यूज करूया. आणि बाकीचे जे अवेलेबल कलर होते आमच्याकडे तेच आम्ही यूज करणार होतो, कारण तुम्हाला जसं की मी म्हटलं की आम्हाला पाहिजे तेवढे कलर भेटले नव्हते, पण जे आहेत त्यामध्ये आम्हाला त्यांना ते बनवून द्यायचं होतं, तर आज आम्ही ते बनवत होतो. त्यानंतर इथं व्हाईट कलर पूर्ण झाल्यानंतर आम्हाला येलो कलर यूज करायचा होता, पण आम्हाला काही येलो कलर भेटला नव्हता, तो जरासा पॅरेट ग्रीन होता, पण तो सुद्धा खूप छान दिसत होता. म्हटलं तर वेगळं काहीतरी यूज करूया, सेमच नको. तुम्हाला जो कलर म्हणजे आवडेल किंवा जिथं अवेलेबल असेल त्यातून तुम्ही तुमची युनिक डिझाईन तयार करू शकता. असं काही नाही की पिंटरेस्टवरती किंवा इन्स्टा यूट्यूबला तुम्ही जी डिझाईन बघताय सेम तशीच व्हायला पाहिजे असं काही नाही आहे. तुम्हाला जो कलर आवडेल तो तुम्ही यूज करू शकता. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की मी ऑरेंज आणि ग्रीन यूज केला होता, त्यामध्ये मला रेड नव्हता मधल्या सर्कलला, पण तो मी आज बनवून घेतलेला आहे. तो व्हिडिओच्या लास्टला मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ही डिझाईन तुम्ही नक्की बघा आणि घरच्या घरी ट्राय करा. कोणताही क्लास न लावता तुम्ही तयार करू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याला ना कॉन्फिडन्स पाहिजे की आपण हे करू शकतो. आणि खूप म्हणजे खूप सोपं आहे, जास्त काही अवघड नाही. फक्त मेजरमेंटचं आपल्याला परफेक्ट बसलं पाहिजे. परफेक्ट ह्याच्यासाठी की म्हणजे जे पण तुम्ही बनवणार ना तर व्यवस्थित डिझाईन दिसली पाहिजे. आता इथे सर्कल व्यवस्थित दिसतोय, स्वस्तिक व्यवस्थित दिसते आणि साईडचा स्क्वेअरसुद्धा आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचा आहे, तेव्हा ती डिझाईन अजून छान दिसायला लागते आणि परफेक्ट होते. एकदा तुम्ही मेजरमेंट परफेक्ट घेतलं ना मग तुम्हाला इतर हे ग्लूगनने जास्त चिटकवायला वेळ लागणार नाही आणि जास्त म्हणजे किचकट पण काम नाही आहे, फटाफट होऊन जाते. फक्त लहान मुलं घरात असले की फक्त वेळ लागतो करायला घरातील सगळी कामं करून. पण मी ठरवलं होतं की हे बनवायचंच आणि माझं हे ना दिवाळीच्या गणपतीच्या पिरियडपासून म्हणजे मी ठरवलं होतं की हे बनवायचं बनवायचं, पण मला काही वेळच भेटला नाही. आणि तेव्हा मला एवढं म्हणजे डोक्यात पण नाही आलं की आपल्या इथं एरियामध्ये हे मटेरियल आपल्याला भेटेल म्हणून. तर इझिली मला भेटून गेलं. इथं मी एकदा विचारलं तर त्यांनी बोलले की आहे, मग मला इझिली ते भेटलं, कारण आता सगळीकडेच अवेलेबल झालेलं आहे. तेव्हापासूनची माझी इच्छा होती गणपतीत बनवायचं, त्याच्यानंतर दसऱ्यामध्ये दिवाळीमध्ये बनवायचं, पण मला ते काही बनवणं झालं नाही. तर म्हटलं चला आता मार्गशीर्ष गुरुवारच्या निमित्ताने ही डिझाईन माझी पूर्ण होती. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट आणि शेअर करा. आणि मागच्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, खूप म्हणजे 1.2K viral गेला तो, ते सुद्धा माझ्यासाठी खूप आहे, कारण माझे व्हिडिओ खूप जास्त व्हायरल जात नाहीत, पण एवढे व्हिडिओला व्ह्यूज आले, खूप छान वाटलं. कारण नवीन काहीतरी मी ट्राय केलं आहे आणि क्रिएटिव्ह करायचा प्रयत्न करते, तर तुम्ही सगळे सपोर्ट करताय. आणि जर तुम्ही असेच माझे व्हिडिओ बघत राहिले तर मला नवीन नवीन ज्या काही गोष्टी मी बनवते किंवा करते ते दाखवायला म्हणजे अजून जास्त उत्साह येतो आम्हाला आणि यूट्यूबवरती असे व्हिडिओ करायलासुद्धा खूप जास्त उत्साह येतो आणि छान वाटतं, कारण तुमचा एक व्ह्यूज किंवा एक सबस्क्राईब जो असेल ना तो आम्हाला म्हणजे कौतुकाची थाप असते. मी जसं की मागच्या व्हिडिओमध्ये बनवले म्हटलं, सॉरी, जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं की आम्हाला म्हणजे छान वाटतं की असे व्हिडिओला व्ह्यूज आणि सबस्क्रायबर वाढायला लागले तर. तर अशा पद्धतीने हे ते तुम्ही बघू शकता की मी तुम्हाला म्हटलं की येल्लो किंवा ऑरेंज कलर त्याच्यापेक्षा हा पॅरेट ग्रीन जो आहे ना तो खूप छान खुलून दिसतो. इथं आम्हाला अगोदर वाटलं होतं की चांगला नाही वाटणार, पण म्हटलं चला ट्राय तर करून बघूया, कारण जे नेक्स्ट आसन बनवायचं होतं ना त्यामध्ये मग मी पॅरेट ग्रीन यूज केला नसता, पण छान वाटतंय हे आणि सुंदर लुक आला आहे ह्याला व्हाईट. आणि जो साईडचा स्क्वेअर आहे ना तो अगोदर कंप्लीट करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर सर्कलच्या जे बाजूचे कॉर्नर राहिलेले असतात ना ते त्यानंतर आपल्याला भरून घ्यायचे आहेत, कारण स्क्वेअर केल्यानंतर थोडीच जागा राहते आणि मग त्यामध्ये आपल्याला इझिली ते मॅच होऊन जातं. जर तुम्ही सर्कलने करत राहिला ना तर साईडच्या स्क्वेअरला तेवढं परफेक्ट दिसत नाही ते आणि परफेक्ट मेजरमेंटसुद्धा म्हणजे होत नाही ते आणि क्लिअरनेस दिसत नाही. त्याच्यानंतर ऑरेंज कलरच्या दोन लाईन आम्ही यूज करून घेतल्या, कारण ऑरेंज कलरची जी फर होती ना ती खूप जास्त पातळ होती, त्याच्यामुळं अगोदर ऑरेंज कलरच्या दोन लाईन केल्या, त्याच्यानंतर रेड कलरची केली आणि लास्टला आम्ही ग्रीन कलर यूज केला. तर ग्रीनमुळे एकदम छान असं उठून दिसत होतं, खूप छान खुललं होतं, म्हणजे ह्याला वेगळंच लुक आला होता ह्याला. त्याच्यानंतर जे आपल्याला साईडच्या नॉड आहेत ना त्या एका मापाने सगळ्या कट करून घ्यायच्या आहेत अगोदर आणि त्याला काही जास्त वेळ लागत नाही चिटकवायला, कारण ते आपल्याला खाली फक्त सोडायचे आहेत, अर्धा अर्धा इंचच आपल्याला त्या चिटकवायच्या आहेत, पूर्ण नाही चिटकवायच्या. तर इथं आम्ही रेड कलर ग्रीन कलरची सॉरी अगोदर त्याला आउटलाईन करून घेतलेली आहे आणि एवढी मेजरमेंट आम्ही सोडलेली आहे. तर तुम्हाला स्पष्ट दिसतंय की किती आम्ही जागा सोडलेली आहे ते, आणि मला ते आता ते सांगता नाही येणार की किती आम्ही जागा सोडली आहे, तुम्ही तुमच्या अंदाजे तुम्हाला पाहिजे तेवढी ते सोडू शकता. त्याच्यानंतर आम्ही इथं मेजरमेंट घेतलेलं आहे आणि अगोदर सगळे चिटकून मग जे एक्स्ट्राचे झालेले आहेत ना ते लास्टला आम्ही कट करणार आहोत. तर इथं वन बाय वन आम्ही कलर यूज केलेले आहेत, जेवढे कलर यामध्ये यूज केलेले आहेत तेवढ्या सगळ्या कलरचे आम्ही इथं फर लास्टला यूज केलेली आहे. त्याच्यानंतर मग सगळ्यात शेवटी आम्ही आणखीन दोन कलरचे समई आसन बनवणार आहोत. जसं की कालच्या व्हिडिओमध्ये मी ऑरेंज आणि ग्रीन कलरची आउटलाईन देऊन दोन समई आसन बनवले होते आणि आजच्या व्हिडिओमध्ये रेड आणि ग्रीन कलरची बनवलेली आहे. तर खूप इझी आहे, सोपी आहे, तुम्ही नक्की तुमच्या घरी ट्राय करा आणि तुम्हाला माझी डिझाईन आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चला मग पुढे कंटिन्यू करा हा व्हिडिओ.
तर इथं फायनली माझ्या दोन डिझाईन तयार झालेले आहेत आणि स्वस्तिकचं आसनसुद्धा तयार झालेलं आहे. बघा तुम्ही किती सुंदर दिसतंय ते. आणि त्याच्यानंतर हे कालचं जे मी व्हिडिओ बनवले होते समय आसन, त्याच्यामध्ये मध्ये माझा रेड कलर राहिला होता लावायचा, तर मी आज तो पूर्ण करून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर रेड कलरचा म्हणजे हे हळदी कुंकू टाईप थोडक्यात झालेलं आहे दोन कलर. आणि खूप छान झालं होतं, मलाच खूप छान वाटत होतं. कोणताही क्लास न करता, काहीही न करता, आयडिया नसताना आम्ही ही डिझाईन तयार केली.